मी मिलिंद वाळन्स मुळशी मावळ भूषण नंदकुमार वाडन्स म्हणजेच आपले लाडके बाबूजी यांचा मुलगा आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही येथे या नवीन कॉन्सेप्टवरती एक खेळ आयोजित केलेला आहे या खेळामध्ये मुळशीतील अनेक वारकरी संप्रदाय व वारकरी पंथाला मानणारी लोक बहुसंख्येने उपस्थित आहेत या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खेळ पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे आम्ही आळंदीमधील विश्वस्तांबरोबर आमच्या शहाण्णव क्रमांक दिंडीचे जे विविध पदाधिकारी आहेत किंवा विविध वारकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आळंदीमध्ये आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही आखलं आणि या कार्यक्रमाला आपण बघताय बर की भरभरून प्रतिसाद मिळाला आहे या कार्यक्रमामध्ये आपण वारकऱ्यांच्या निगडीत असलेले विविध खेळ घेणार आहोत आणि त्याच्यामधनं आपण बक्षिसे काढणार आहोत आणि लकी ड्रॉ देखील काढणार आहोत ड्रॉ मध्ये दहा विजेत्यांना आपण काशीला आणि अयोध्येला विमानाने पाठवणार आहोत हे या कार्यक्रमाचं खरं वैशिष्ट्य आहे अजून फुगडी म्हणा काटवटी म्हणा कांदा फोडी म्हणा असे विविध प्रकारचे खेळ आपण घेणार आहोत आणि आमचे महाराज महाराज हे ते त्याच्याबद्दल डिटेल देखील सांगणार आहे की त्या खेळांचे आपल्याला जीवनामध्ये फायदे काय आहेत आणि वारकरी हा कसा तंदुरुस्त राहून म्हणजे ऐंशी नव्वद वर्षाचे वारकरी देखील एखाद्या अठरा वर्षाच्या मुलाच्या जोशाप्रमाणे वारी चालतात आणि खेळतात त्याच्या मागचं नेमकं कारण काय हे आमच्या महाराजनाथाचा म्हणजेच माझा मुलाचा वाढदिवस साजरा करत आहे त्यानिमित्त जे आयोजन केलेलं आहे ते खरंच वाकण्यासारखं आहे कारण पुढची पिढी सुसंस्कृत व्हावी आपली संस्कृती जपावी या दिशेने जो आयोजन केलेलं आहे ते खरंच खूप चांगलं आहे तुम्ही आता इथं पाहता जवळजवळ शंभर एक लहान मुले आहेत जो आठ दहा वर्षाची समोर पालखी घेऊन आपल्यासमोर येत आहेत त्यांच्या दिशेने ते त्यांच्या घरात रामकृष्ण हरी हा जो गजर त्यांच्या घरात तयार होणार आहे ते त्यांच्या पिढीला खरंच प्रेरणा देणार आहे आणि आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये जी संस्कृती आपली रामकृष्ण हरी म्हणजे माऊली तुकारा माऊली असेल तुकाराम महाराज असेल तर विठ्ठल रुक्मिणीची जी परंपरा आहे ही आपण जोपासण्याचं काम करतोय आणि हे खरंच आहे मी माझ्या मुलाला शुभाशीर्वाद देतो व आपण जे पत्रकार हो, जो कॅमेरामॅन या ठिकाणी जी माझी शुभेच्छा मागताय त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो रामकृष्ण हे कार्यक्रमाचं दुसरं वर्ष रामकृष्णारी आज आपण या ठिकाणी आमच्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ आणि आम्ही सर्वजण त्यांना बाबूजी म्हणतो आणि त्या बाबूजींचे असणारे चिरंजीव मिलिंदजी दादा यांनी एक सुंदर संकल्पना मांडली की आपण वारकरी संप्रदाय हा कशा पद्धतीनं तंदुरुस्त राहतो आणि त्याच्या पाठीमाग काय भूमिका आहे की ऐंशी वर्षाचे वारकरी शरीरानं इतके कणखर कसे काय मनानं इतकं कणखर कशे काय तर सहज मग त्याच्यामध्ये सांगितलं की वारकरी संप्रदाय हा जगाला समानतेचा संदेश दे देत असताना तो वारकरी संप्रदाय आपण आपलं समाजाचं स्वास्थ आणि स्वतःचही स्वास्थ पहिला खेळ की रिंगण ते रिंगण काय म्हटलं जातं आपण पाहतो माऊलीच्या वाटेवर पाहतो की रिंगण माऊलीची पालखी मध्ये ठेवले जाते आणि कडणी वारकरी बसतात आणि मग ते वारकरी बसल्याच्या नंतर तिथं खेळ चालतो काय चालतो तर नाम घोषामध्ये खेळ चालतो तर तिथं म्हटलं होतं ज्ञानोबा माऊली तुकाराम आता ज्ञानोबा माऊली म्हणत असताना सहज आपला काय जातो खाली येतो आणि तुकाराम म्हणताना वर हात जातो आणि वर हात जात असताना काय होतं नकळत आपल्या पोटामध्ये जे अनावश्यक गॅसेस आहेत ते निघून जातात पर्यायाने आपलं प्राणायाम करतं हा दुसरा खेळ आहे आणि याने काय होत तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते फुफ्फुसाची कार्यक्षमता या खेळाने वाढतंय त्याचप्रमाणे हाड जी हाड आहे शरीरामध्ये त्या हाडांच्या मध्ये सुद्धा वृद्ध काळामध्ये जे फिसूळ पाना येतो तो वारकऱ्यांच्या मध्ये आलेला दिसत नाही बघा वृद्ध वारकरी पा ते ठेसूळपणा नाहीये त्यांच्यामध्ये का नाही तर त्यांनी काय केले तारुण्यामध्ये वारकरी खेळ खेळलेले आहेत की जेणेकरून त्यांचं हाडांना चांगली बळकटी आलेली आहे आणि ही असणारा जो संदेश आहे खरा आज विज्ञान युगामध्ये तो मागं पडत चाललाय लोक काय करतात बाह्य औषधांच्यावर अवलंबून राहिलेले आहेत पण वारकरी संप्रदायन आपल्याला स्वावलंबी कसं बनावं हे शिकवलेलं आहे आणि त्याच्यासाठी दादांच्या मनामध्ये एक संकल्पना आली आणि त्यांनी बोलून दाखवली कि माला की मला वाटतं की वारकऱ्यांच्या अंगामध्ये जे काही गुण आहेत किंवा त्यांच्याकडे जे काही समाज स्वास्थ्यासाठी जी काही साधन आहेत ती आपण समाजासमोर आणली पाहिजे आणि त्याच्यातनं ह्या उपक्रमाचा काय झालं संकल्प झाला आणि निर्मिती झाली तर याच्यामध्ये पोटी आहे तुमचा काटवट कान आहे आहे आणि याच्यामध्ये खेळले जातात की ज्यासाठी जा माणसाला रोज उठल्यावर काय करावं ते आज डायबिटीस झाला डॉक्टर सांगतात तुम्ही चालायला जा आम्ही सांगतो तुम्ही चालायची गरज नाही फक्त वारकरी संप्रदायामध्ये या त्याचे जे काही खेळ आहेत ते तुम्ही खेळा आपण औषधापासून दूर राहील आणि तंदुरुस्ती आपल्याला चांगली होईल की आता काही प्रात्यक्षित आपल्याला या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाहायला मिळतील समाजाला याच्यासाठी एक सांगायचं की वारकरी हा सर्वात महत्वाचा संदेश दिला यारे लहान तोर या ती बलती नारी नर न लगे करावा विचार न लगे चिंता कोणाची आणि किंवा इथं काय करायचंय खटनटे यावे शुद्ध होऊन जावे इथं पहिला मुद्दा दिलेला आहे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भ्रम आमंगळ आज जर समाजामध्ये पाहिलं तर समाज विखरायला लागलाय जाती धर्मामध्ये विखरायला लागलाय आणि खरं म्हणजे संत हा त्याच्याही पलीकडे गेलेला आहे संतांनी पूर्वपार सांगितलंय की मनुष्य जात हीच खरी जात आहे तिथं जगद्गुरु तुकोरा इथं तर त्याच्यापुढं सांगतात वृक्ष वल्ली आम्हा सोयरे नाही का या वृक्षांना सुद्धा तुकोबार यांनी मांडले तर आज आपण थोड्याशा काही कारणा गोष्टीसाठी स्वार्थासाठी समाजाला काय करावं लागलं विखरावं लागलंय पण हेच बाबूजींचे जे चिरमचे आहेत खरं म्हणजे माझ्या वडिलांची का देवा कारण की वडील हे वारकरी संप्रदायाचे पायके आहेत त्यांच्या पावला पाऊल ठेवून मिलिंदजी दादा काय करतायत या वारकरी संप्रदायाची सेवा पर्यायानं समाजासमोर एक नवीन विधायक का आपल्याला काय देता येईल ही खूप सुंदर संकल्पना आज गरजेची आहे विज्ञान युगामध्ये ती त्यांनी आणलेली आहे त्यामुळं त्यांचं स्वागत आम्ही तर वारकरी संप्रदाय समाज म्हणूनही करतोय आणि या भारत देशाचा एक नागरिक म्हणून काहीतरी आपल्या नागरिकांना चांगलं काय मिळेल या दृष्टीकोनातच आम्ही करून करून लोक समोर यावीत आणि समाजाला योग्य दिशा द्यावीस असं आम्हालाही वाटतं रामकृष्ण